Hi guys, today I am going to teach you Maheshwar Sutra. Maheshwar Sutra म्हणजे काय? तर माहेश्वर सूत्र हे संस्कृत व्याकरणचा आधार आहे. जसं इंग्लिशच्या आपल्या ग्रामरमध्ये ABCD आहेत, तसं संस्कृतच्या ग्रामरमध्ये त्याच्या व्याकरणामध्ये माहेश्वर सूत्राचं अत्याधिक महत्त्व आहे. याची मुख्य संख्या 14 आहे. यालाच शिवसूत्र असेही म्हटल्या जातात. आता सगळ्यात पहिले माहेश्वर सूत्र समजायच्या आधी आपल्याला हिंदी वर्णमाळा बरोबर यायला हवी. सगळ्यात पहिले माहेश्वर सूत्रातली आपण हिंदी माहेश्वर सूत्र समजायच्या आधी आपण हिंदी वर्णमाळा समजू. हिंदी वर्णमाळेमध्ये आपल्याला माहिती आहे की स्वर असतात आणि व्यंजन असतात. स्वरमध्ये अ पासून तर अमपर्यंत असे स्वर असतात आणि व्यंजनमध्ये क क ख ग घ आपण लहानपणापासून शिकत आलेलो. आता व्यंजनामध्ये आपल्याला माहिती आहे मुख्य 5 वर्ग असतात. 5 वर्गामध्ये कुठले? तर क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग आणि प वर्ग. बघा, माझा मुख्य उद्देश या व्हिडिओचा फक्त इथल्या इथे सगळं समजायला हवं हेच आहे. क वर्ग, आता प्रत्येक वर्गामध्ये 5 वर्ण येतात. आता क वर्ग, क वर्गामध्ये 5 वर्ण कुठले? तर क, ख, ग, घ आणि अंग. च वर्गामध्ये च, छ, ज, झ, ज्ञ. ट वर्गामध्ये ट, ठ, ड, ढ, न. त वर्गामध्ये त, थ, द, ध, न आणि प वर्गामध्ये प, फ, ब, भ, म. बघा, प्रत्येक सिंगल वर्ण म्हणजे क जर मी म्हटला तर त्याला फक्त वर्ण म्हणू, आणि जर मी म्हटलं क वर्ग तर याच्यामध्ये 5 वर्ण येणार. कुठले कुठले? क, ख, ग, घ आणि अंग. जे पण याच्यानंतर आपण आपला व्हिडिओ जसा पहिला टॉपिक आपला माहेश्वर सूत्र आहे, याच्यानंतरचं उच्चारण स्थान राहील, तर त्याच्यामध्ये तर आपण अनुनासिक वर्ण म्हणजे काय हे समजूच, पण इथे आपण आपल्याला आवश्यकता पडेल म्हणून एवढं मी टॉपिक एवढं समजवायचा ट्राय करते आहे. जेवढे पण वर्ग आहे त्याच्यातले जेवढे पण लास्ट वर्ण आहे म्हणजेच अंग, ज्ञ, न, ण आणि म या सगळ्या वर्णांना अनुनासिक वर्ण असे म्हणतात. अनुनासिक वर्ण का? कारण हे नासिकेद्वारे उच्चारल्या जातात म्हणून याला अनुनासिक वर्ण असे म्हणतात. आता आपण बघू की माहेश्वर सूत्र 14 आहेत आणि हे आले कुठून? या माहेश्वर सूत्राला शिवसूत्र पण का म्हटलं आहे आपण हे बघू. बघा, असं म्हणतात की शिवजींनी, माहेश्वर हे शिवजीचंच नाव आहे, शिवजींनी 14 वेळा डमरू वाजवला आणि त्याच्यामधून काही स्वर प्रगट झाला. 14 वेळा डमरू वाजवला, 14 वेळा स्वर प्रगट झाले आणि 14 माहेश्वर सूत्र बनले असं म्हटलं गेलेलं आहे. आता आपल्याला एक श्लोक पण याच्यावर दिलेला आहे.
नृतवसाने नवराजराजो नृतवसाने नटराजराजो ननाद ढक्काम नवपंचवारम ऊर्ध्वर्तु कामः सनकादि सिद्धान एतद्विमर्शे शिवसूत्रजालम. याचा अर्थ काय, तर नृत्यवसाने नटराजराजो ननाद ढक्कम नवपंचवारम म्हणजेच शिवजींनी पहिले 9 वेळा डमरू वाजवला आणि नंतर उरलेले 5 वेळांनी डमरू वाजवला, असे टोटल मिळून 14 वेळा डमरू वाजवला. आणि त्याच्यामधून ननाद ढक्काम म्हणजे डमरू, ढक्काम म्हणजे डमरू, त्याच्या आवाजामधून ऊर्ध्वकाम ऋषींनी विचार केला. सनकादी सिद्धांत, सनकादी सिद्धांत, सनकादी म्हणजे ऋषी वगैरेंनी विचार केला आणि विमर्श आला आणि शिवसूत्र जालम असे मिळून 14 माहेश्वर सूत्र मिळाले. सोप्या पद्धतीने सांगायचं म्हणजे काय, तर 14 वेळा शिवजींनी डमरू वाजवला आणि 14 माहेश्वर सूत्र बनलेत. आता ते 14 माहेश्वर सूत्र कुठले? पहिला, आपल्याला जरी सिक्वेन्स लर्न राहिला नाही तरीही फक्त जर आपण आपल्याला कॉन्सेप्ट जरी समजला तरीही चालेल, पण सूत्र लर्न राहिलं तर बेटर असतं. पहिला सूत्र कुठला? ऐ उण, दुसरा रुर्लुक, तिसरा ए ओंग, चौथा ऐ औच, पाचवा हयवरट, सहावा लण, सातवा न्यमंगणनम, आठवा झबै, नववा घडधश, दहावा जबगडश, 11वा खफ छ ठ थ च ट तव, 12वा कपै, 13वा शससर आणि 14वा हल. आता आपण बघू, आता माहेश्वर सूत्र शिकायच्या आधी आपल्याला प्रत्याहार म्हणजे काय हे माहिती पाहिजे. सोप्या पद्धतीने प्रत्याहार म्हणजे काय, जसं इंग्लिशमध्ये आपण शॉर्ट फॉर्म यूज करतो, जसं की मी मागच्या पेजला सांगितलेलं आहे, जसं की इंग्लिशमध्ये VIP, VIP it stands for very important person. आता हे इंग्लिशमध्ये काय झालं, VIP हा प्रत्याहार झाला. तसंच आपण संस्कृतमध्ये प्रत्याहार कशाला म्हणतो, तर शॉर्ट फॉर्म. माहेश्वर सूत्र दिले कोणी आहे, तर याला सूत्ररचना कोणी केली, तर पाणिनींनी केली आहे. ठीक आहे, तर पाणिनींनी प्रत्याहार हे शॉर्ट फॉर्म का यूज केले? आपल्याला जसं VIP म्हटलं तर आपल्याला डोक्यात येतं की it stands for very important person. तसेच शॉर्ट फॉर्म म्हणजेच प्रत्याहार संस्कृतमध्ये. प्रत्याहारामध्ये आपण काय करतो, तर प्रथम वर्ण घेतो आणि अंतिम वर्ण घेतो आणि त्याच्यावर प्रत्याहाराचं नाव घेतो. जसं की अच प्रत्याहार. अच प्रत्याहार म्हटलं की आपल्याला आठवलं पाहिजे की पहिले चार प्रत्याहार, पहिले चार सूत्र म्हणजेच अच प्रत्याहार. याच्यामध्ये जरी आपण अच म्हटलं म्हणजे पहिला वर्ण ते अंतिम वर्ण जरी घेतला तरीही याच्यामध्ये जे प्रत्येक सूत्राचे मागील हलंत वर्ण आहे ते इन्क्लूड केल्या जात नाही. फक्त प्रत्याहारचं नाव घेण्यासाठी आपण अच प्रत्याहार, जसं की पहिल्या टू लास्ट वर्ण मोजतो, परंतु याला आपण याच्यामध्ये अंतिम वर्ण म्हणजे हलंत वर्ण आपण मोजत नाही.
पाणिनींनी असे 22 प्रत्याहार सांगितलेले आहेत, ते आपल्याला लर्न न ठेवता लक्षात राहू शकतं आणि त्याच्यामध्ये कुठले वर्ण येते हे पण लक्षात राहू शकतं. आता आपण जसं म्हटले, पहिले चार माहेश्वर सूत्र समजायचा बेसिक कॉन्सेप्ट म्हणजे आपल्याला त्याचे सिक्वेन्स माहिती पाहिजे. पहिले चार सूत्र जे आहे त्याला अच प्रत्याहार म्हटलं आहे. का? कारण अ पासून स्टार्ट होतो, च पर्यंत एंड होतो, म्हणून त्या प्रत्याहाराचं नाव अच प्रत्याहार आहे. आणि या अच प्रत्याहारामध्ये सगळे स्वर येतात, ऐ उण, रिर्लेख, ए ओम आणि ऐ औच. ठीक आहे, हे असे चार सूत्र आहे. त्या चार सूत्राला अच प्रत्याहार म्हणतात. अच प्रत्याहारामध्ये सगळे स्वर येतात. आणि मी मागील सांगितलं की प्रत्याहारामध्ये हे लास्टचे जेवढे पण सूत्राचे हलंत वर्ण आहे ते येत नाही. म्हणजे अच प्रत्याहारामध्ये फक्त काय येणार? अ, इ, उ, ऋ, लु, ए, ओ, ऐ, औ हे लास्टवाले हलंत वर्ण येणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतरचा जो पाचवा आणि सहावा सूत्र आहे हयवरट आणि लण, या वर्णांना अंतस्थ वर्ण असे म्हणतात. आणि त्याच्यानंतर जो सातवा सूत्र आहे न्यमंगणनम, याच्यामध्ये सगळ्या वर्गाचे पाचवे वर्ण येतात. सगळ्या वर्गाचे म्हणजे काय? हे जे सगळे पाच वर्ग आहे, हे जे सगळे पाच वर्ग आहे ना, हे त्याच्यातले सगळ्यात लास्टचे पाच वर्ण येतात. कशामध्ये? तर 7 सूत्रामध्ये न्यमंगणनम. म्हणूनच पाचव्या वर्णांना मी सांगितलं अनुनासिक वर्ण म्हणतात, म्हणूनच याला अनुनासिक वर्ण याच्यामध्ये इन्क्लूड होतात. ठीक आहे, इथून ना कॉन्सेप्ट समजण्यासारखं आहे. आपण डिसेंडिंग ऑर्डरमध्ये जाऊया. ठीक आहे, 5 4 3 2 1 म्हणजे फिफ्थ वर्ण, नंतर फोर्थ वर्ण, मग थर्ड, मग सेकंड, मग फर्स्ट असे येणार. ठीक आहे, आता सातवा वर्ग कशाचा होता? सातवा वर्ग होता फिफ्थ वर्णाचा. तसंच मग 8 आणि 9वा सूत्र जो आहे तो फोर्थ वर्ण डिनोट करतो. ठीक आहे, 10वा सूत्र जो आहे तो थर्ड वर्ण डिनोट करतो. आणि 11वा आणि 12वा, 11व्याची मधातून फोड करायची, ख फ छ ठ थ, बस थ पर्यंत जे आहे ना तो सेकंड वर्ण डिनोट करतो आणि उरलेले त्याच्यामधला अर्धा सूत्र आणि 12वा हे मिळून फर्स्ट वर्ण डिनोट करतात. आणि जो 13th आणि 14th सूत्र आहे ते उष्म वर्ण डिनोट करतात. बघा समजायचा सिक्वेन्स काय आहे. मी पहिले व्यंजनाचं सांगतेय. स्वरचं तर सिम्पल आहे, पहिले चार सूत्र स्वर आहे, त्यालाच अच प्रत्याहार असे म्हणतात. समोर जाऊन अचसंधी असं पण म्हणणार. अचसंधी म्हणजे काय? तर स्वरसंधी. अच हे स्वराला डिनोट करतो. ठीक आहे, बघा पहिले चार सूत्र स्वर म्हणजे अच प्रत्याहार, नंतरचे 2 अंतस्थ, नंतर परत एक फिफ्थ वर्ण, मग परत 2 चौथा वर्ण, मग परत एक तिसरा वर्ण, मग 11व्याची फोड करून दुसरा वर्ण, मग उरलेला 11वा आणि 12वा मिळून पहिला वर्ण आणि 13 14 उष्मवर्ण. बघा 2 1 2 1 2 1 2 अशा सिक्वेन्समध्ये आहे आणि नंबरिंग डिसेंडिंग ऑर्डरनी आहे. ठीक आहे, 5 4 3 2 1 आणि पहिले स्वर, मग अंतस्थ, मग फिफ्थ वर्ण, मग फोर्थ वर्ण, मग थर्ड वर्ण, मग सेकंड वर्ण, मग फर्स्ट आणि मग उष्म. उष्म म्हणजे काय, ज्याला आपण उच्चारताना ना असं एक प्रकारचा उष्णता जाणवल्या जाते, जसं की श, स, स, र तर येणार नाही, कारण मी सांगितलं कुठल्याच सूत्रामधले जे लास्टवाले हलंत वर्ण आहेत ते सूत्रामध्ये फक्त लिहिले गेले आहेत, ते इन्क्लूड केले गेले नाही. प्रत्याहार जेव्हा आपण म्हणतो, जसं की आता मी तुम्हाला एक क्वेश्चन करते, जर झल प्रत्याहार मी म्हटलं, झ ल प्रत्याहार मी म्हटलं, तर झल प्रत्याहारामध्ये काय येईल? हा झाला झ आणि हा झाला ल, झल प्रत्याहार. ठीक आहे, झल प्रत्याहारमध्ये 8व्या सूत्रापासून 14वं सूत्र येईल, परंतु जेव्हा मी जल प्रत्याहार म्हणत आहे त्याच्यामध्ये हे येणार का लास्टचे वर्ण ज्ञ, क्ष, व, य, र आणि ल नाही येणार. फक्त प्रत्याहाराचं नाव झल आहे, कारण शॉर्ट फॉर्ममध्ये मला माहिती पाणिनींद्वारे जसं समजवलं गेलं आहे, झल म्हटलं की 8व्या सूत्रापासून 14वं सूत्र, म्हणजे रट्टा मारण्याचं काम नाही, डायरेक्ट कॉन्सेप्च्युअली त्यांनी सगळं समजवण्याचं ट्राय केलं आहे. ठीक आहे, माहेश्वर सूत्र हे बेसिक्स आहे. जसं आपण ABCD शिकताना, जसं आपण इंग्लिशमध्ये ABCD शिकतो, तसं आपण संस्कृतमध्ये माहेश्वर सूत्राद्वारे पूर्ण व्याकरण समजण्याचा ट्राय करतो. ठीक आहे, माहेश्वर सूत्र आपण इथेच संपूया आणि माहेश्वर सूत्र एक वेळा रिवाईज करू. 14 माहेश्वर सूत्र आहे. ऐ उण रिर्लिक ए ओंग ऐ औच हयवरट लण न्यमंगणनम झबय घडधश जवगडश खफछटत छटतव कपै शशसर आणि हल. पहिले 4 अच प्रत्याहार, त्याच्यामध्ये सगळे स्वर, नंतर 2 अंतस्थ, मग 1 पाचवा वर्ण, मग परत 2 चौथा वर्ण, परत 1 तिसरा वर्ण, 11व्याचा अर्धी फोड करून दुसरे वर्ण आणि उरलेले 2 पहिले वर्ण आणि उरलेले लास्टचे 2 उष्मवर्ण. ठीक आहे, thank you. पुढे आपण याच्यानंतर उच्चारण स्थान शिकूया.